काही भाज्या अशा असतात की त्या शिजल्यानंतर त्यांचं प्रमाण जे आहे ते खूप कमी होतं आणि मग भाजी सगळ्यांना तितकीशी पुरत नाही किंवा कधीकधी न आवडती भाजी असते. तर अशावेळी या भाज्या जर का बटाट्यासोबत केल्या तर सगळ्यांना व्यवस्थित पुरतंसुद्धा आणि नावडती भाजीसुद्धा आवडीची होऊन जाते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर या व्हिडिओमध्ये बटाट्यासोबत चार वेगवेगळ्या भाज्यांचं जे कॉम्बिनेशन आहे ते आपण करणार आहोत. रोजच्या जेवणासाठी किंवा ऑफिसच्या टिफिनमध्ये देता येतील अशा या भाज्या आहेत. आता सगळ्या भाज्यांमध्ये आपल्याला बटाटा लागणारच आहे, तर बटाटा जो आहे त्याची साल काढून घ्यायची. समजा जर का बटाटा जास्त आवडत नसेल तर अगदी एखादा बटाटा जरी घातला तरीसुद्धा चालेल. तर बटाट्याची साल काढून घ्यायची. त्यानंतर बटाट्याचे जे आहेत ते चौकोनी आकाराचे तुकडे करून घ्यायचे. खूप मोठे तुकडे करायचे नाहीत, कारण आपण बटाटा जो आहे तो कच्चा घालणार आहोत, त्याच्यामुळे तो पटकनही शिजला पाहिजे. तसेच खूप बारीकही तुकडे करायचे नाहीत, नाहीतर मग बटाट्याचा गाळ होतो. मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे आणि पाण्यामध्ये हे काळे पडू नयेत म्हणून घातले आहेत. सगळ्या भाज्यांसाठी आपण एकच वाटण वापरणार आहोत, ती म्हणजे आलं लसणाची पेस्ट. त्याच्यामुळे ती जास्त प्रमाणात तुम्ही करून ठेवू शकता. तर मिक्सरच्या भांड्यात एक दीड इंच आल्याचे तुकडे काढले, त्यानंतर एक गड्डी सोललेला लसूण याच्यामध्ये घातला आहे. जर का तुम्हाला या वाटणामध्ये हिरव्या मिरच्यासुद्धा घालायच्या असतील तर घालू शकता. तर कमी तिखट अशा हिरव्या मिरच्या याच्यामध्ये घातल्या आहेत. थोडंसं मीठ याच्यामध्ये घातलं म्हणजे मग वाटण जरी फ्रीजला ठेवलं तरी ते जास्त दिवस टिकतं. या वाटणामध्ये मिरची घालणं ऑप्शनल आहे, फक्त आलं लसणाची पेस्टसुद्धा तुम्ही करू शकता. तसंही आपण लाल तिखटसुद्धा भाज्यांमध्ये वापरणारच आहोत. तर या ठिकाणी पहिली भाजी मी घेतली ती म्हणजे फरसबी. साधारणपणे पाव किलो फरसबी आहे. फरसबी कापण्यापूर्वी स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर तिच्या देठाचा भाग जो आहे, टोकाचा भाग काढून टाकायचा. फ्रेंच बीन्सची भाजी जी आहे ती नुसती करण्यापेक्षा बटाट्यासोबत याचं जे कॉम्बिनेशन आहे ते खूप छान लागतं. त्यानंतर फ्रेंच बीन्स अशा कापून घ्यायच्या आहेत. याहून मोठ्या आकाराच्या लांब लांब सुद्धा तुम्ही कापू शकता किंवा वेळ असेल तर बारीक कापू शकता. काही जर का गडबड होत असेल, फारसा वेळ नसेल तर फरसबी जे आहेत ते तुम्ही कापून डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे सकाळच्या गडबडीत भाजी करायला बरं पडतं. आता कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम केलं. फोडणीला फक्त थोडेसे जिरे घातले, हिंग घातलं आहे. त्यानंतर एक चिरलेला कांदा याच्यामध्ये घातला. कांदा जो आहे तो थोडासा गुलाबीसा रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली. आता याच्यामध्ये बटाट्याचे काप काढून घातले आहेत. बटाटा जो आहे तो असा तेलावर छान परतून घ्यायचा. थोडंसं बटाट्यापुरतं मीठ आत्ता याच्यामध्ये घातलं आहे. बटाटा छान परतून झाला की आता झाकण ठेवून दोन मिनिटं बटाटा अर्धवट वाफवून घ्यायचा. एक वाफ झाली की याच्यामध्ये आलं लसूण हिरव्या मिरचीचं जे वाटण आहे ते घातलं. आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत वाटण जे ते परतून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा धणेपूड घातली आहे.
अर्धा चमचा जिरेपूड घातली किंवा धणे जिरेपूड एकत्र असेल तर ती एक चमचा घाला. त्यानंतर एक छोटा चमचा गरम मसाला पावडर किंवा गोडा मसाला किंवा पावभाजी मसाला, कोणताही मसाला याच्यामध्ये घालू शकता. आता याच्यामध्ये आवडीनुसार बेडगी मिरचीचं तिखट घातलं. सगळं असं एकदा परतून घ्या. आता फरसबी याच्यामध्ये घातले. बटाट्याला मीठ घातलं होतं, आलं लसणाच्या पेस्टमध्ये सुद्धा मीठ आहे, त्याच्यामुळं गरजेनुसार थोडंसं मीठ याच्यामध्ये वाढवायचं. तेलावर दोन ते तीन मिनिटे छान परतून घ्या, म्हणजे मग फरसबीला एक प्रकारची चकाकी येते. आणि मगच याच्यावर झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. मंद आचेवर झाकण ठेवून पाच मिनिटं भाजी शिजवून घ्या. अधूनमधून जे आहे ते एकदा झाकण काढून याला खालीवर करायचं. पुन्हा झाकण ठेवलं. फरसबी जो आहे तो शिजायला थोडासा वेळ लागतो, एक सात ते आठ मिनिटं याला लागतात. दाबून मऊ झाला आहे का ते एकदा चेक करा. तुम्हाला जर का suki bhaji हवी असेल तर अशीच पाणी न घालता वाफवून घेऊ शकता, किंवा थोडंसं ओलसर करायचं असेल, मऊ शिजवायचं असेल तर झाकणामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं आणि मग हे कोमट झालेलं पाणी भाजीमध्ये घालायचं. हे बघा, आता असा फरसबी छान मऊ शिजला आहे. तर आपली फरसबी आणि बटाट्याची भाजी जी आहे ती तयार झाली. फ्रेंच बीन्स आपण फार फार तर पावभाजी करायला किंवा mix veg करायला वापरतो, किंवा फ्राईड राईस असेल, बिर्याणी असेल तर त्याच्यामध्ये वापरतो. नुसत्या फरसबीची भाजी तितकीशी केली न जात नाही, पण याप्रमाणे तुम्ही बटाट्यासोबत जर का याची भाजी कराल तर अगदी छान चविष्ट अशी भाजी होते. दुसरी भाजी जी आपण करणार आहोत ती आहे मटार आणि बटाट्याची. तर त्याकरता तेलामध्ये जिरे हिंगाची फोडणी केली, एक मोठा कांदा घालून परतून घ्यायचा. एक चमचा आलं लसणाची पेस्ट याच्यामध्ये घातली. आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे परतून घ्या आणि मग याच्यामध्ये हळद घातली. सगळे मसाले म्हणजे एक छोटा चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, एक छोटा चमचा गरम मसाला पावडर आणि त्यानंतर आवडीनुसार बेडगी मिरची पावडर याच्यामध्ये घातली. तेलावर एकदा परतून घेतलं की मग एक वाटी मटार याच्यामध्ये घातला आहे. मटार जो आहे तो तुम्ही ताजा वापरू शकता किंवा फ्रोझन मटार वापरला तरीसुद्धा हरकत नाही. मटारचे दाणे आता तेलावर छान परतून घ्या. त्यांना थोडीशी अशी चकाकी आली की याच्यामध्ये पाण्यातून निथळून बटाटा घातला आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि बटाटासुद्धा तेलावर एकदा परतून घ्या. बटाटा परतला की याच्यामध्ये एक छोटा टोमॅटो चिरून घातला आहे, जेणेकरून भाजीला जो आहे तो थोडासा ओलसरपणा येतो आणि भाजीला चवही आंबट अशी छान येते, शिवाय भाजीही मिळून येते. हे बघा, टोमॅटो असा दोन मिनिटं परतून घ्यायचा.
आता झाकण ठेवून भाजी जी आहे ती मंद आचेवर शिजवून घ्या. झाकणामध्ये थोडंसं पाणी ठेवलं आहे. भाजीला चांगली वाफ बसली की याच्यामध्ये झाकणातलं जे कोमट झालेलं पाणी आहे ते घालायचं. खूप पातळ भाजी करणार नाही आहे, हलकी ओलसर अशी भाजी केलेली आहे. सगळं एकदा खालीवर करून घ्या आणि मग पुन्हा झाकण ठेवून बटाटा शिजेपर्यंत भाजी जी आहे ती वाफवून घ्यायची. हे बघा, छान अशी ओलसर भाजी झालेली आहे. शेवटी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि अशा प्रकारे आपली मटार बटाट्याची जी भाजी आहे ती तयार झाली. भाजी करायलाही अगदी झटपट होते, छान ओलसर अशी लागते, खूप ड्राय लागत नाही. आता जी तिसरी भाजी आपण करणार आहोत ती म्हणजे आलू मेथी किंवा मेथी बटाट्याची भाजी. याकरता जवळजवळ अर्धी जुडी मेथी घेतली आहे आणि मेथी स्वच्छ धुवून चिरून घ्यायची. मेथीची भाजी जर का तुम्ही टिफिनला वगैरे देणार असाल तर नुसती केली तर खूपच कमी होते आणि ज्यांना चमचमीत आवडतं त्यांना मग डाळ घालून केलेली वगैरे मेथीची भाजी आवडत नाही, तर त्यांच्यासाठी ही जी बटाटा आणि मेथीची भाजी आहे ती एकदम चांगला असा ऑप्शन आहे. फोडणीसाठी दोन चमचे तेल गरम केलं, तेलामध्ये जिरे घातले, कांदा घालून परतून घ्यायचा. याच्यामध्ये सुद्धा हळद घातली आहे, बटाटा घातला. बटाटा तेलावर परतून झाला की याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची. आता आलं लसणाचा कच्चेपणा गेला की याच्यामध्ये पुन्हा धणे जिरे पूड घातली, गरम मसाला पावडर घातली, लाल तिखट घातलं आहे. हे जेव्हा सगळे मसाले असतात, आलं लसूण पेस्ट असते, त्या मसाल्यांचा खूप छान असा फ्लेवर येतो, स्वाद येतो आणि त्यामुळं तुमची एखादी नावडती भाजीसुद्धा छान चटपटीत अशी लागते. आता याच्यावर झाकण ठेवून मंद आचेवर बटाटा जो आहे तो वाफवून घ्यायचा. मेथीची भाजी जी आहे ती पटकन शिजते कारण ती पालेभाजी आहे, त्यामुळं बटाटा जो आहे तो मेथी घालण्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे साधारणपणे एक ऐंशी एक टक्के शिजला पाहिजे. त्यानुसार झाकण ठेवून एक सहा ते सात मिनिटं बटाटा चांगला वाफवून घ्या. बटाटा बऱ्यापैकी शिजला की शेवटी याच्यामध्ये मेथीची जी भाजी आहे ती घालायची. चवीनुसार मीठ याच्यामध्ये वाढवलं. मेथीच्या भाजीला पाणी वगैरे घालायची आवश्यकता नाही कारण पालेभाज्यांना आपोआपच पाणी सुटतं. जसजशा पालेभाज्या शिजतात तशा त्या मऊ व्हायला लागतात आणि पाणी सोडतात. दोन ते तीन मिनिटं मेथी जी आहे ती आधी तेलावर छान परतून घ्यायची आणि मग झाकण ठेवून मंद आचेवर तीन ते चार मिनिटं मेथी जी आहे ती शिजवून घ्या. हे बघा, छान चटपटीत अशी आलू मेथीची जी भाजी आहे ती तयार झाली. मेथी जर का तुम्ही नुसती करायला जाल तर अगदी थोडी होते, शिवाय बटाटा घातल्यामुळं भाजी छान चटपटीत होते, सगळ्यांना पुरेल अशी होते. झटपट अशी भाजी होते. टिफिनला द्यायला सुद्धा ही जी भाजी आहे ती खूप चांगली आहे. आता चौथी भाजी आपण करणार आहोत ती आहे गवारीची. पाव किलो गवार या ठिकाणी निवडून घेतली आहे. gavarichi bhaji जर का तुम्ही नुसती केली तर ती अगदीच थोडीशी होते, जेमतेम एकाला पुरेल एवढीच भाजी होते. पण याच्यामध्ये बटाटा घातल्यामुळं भाजीचं जे प्रमाण आहे ते सुद्धा वाढतं. तर तेलामध्ये नेहमीची आपली जिरे, हिंग, कांदा, आलं लसूण, हिरव्या मिरचीची पेस्ट घालून फोडणी तयार करून घेतली. याच्यामध्ये हळद घातली, सगळे गरम मसाले घातले.
एक छोटा चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, एक छोटा चमचा गरम मसाला पावडर आणि बेडगी मिरचीचं तिखट किंवा लाल तिखट. सगळं तेलावर एकदा परतून घेतलं की याच्यामध्ये गवार पाण्यातून निथळून घातली आहे. पाण्यातून निथळून घेतल्यामुळं गवार खूप कोरडी होत नाही. तेलावर याला छान परतून घ्या. चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये बटाट्याचे काप घातले. बटाटासुद्धा मसाल्यांमध्ये छान परतून घ्यायचा आणि मग झाकण ठेवून मंद आचेवर भाजी जी आहे ती शिजवून घ्या. ही भाजीसुद्धा कोरडी होऊ शकते, त्याच्यामुळं थोडं पाणी या भाजीमध्ये सुद्धा लागतं. तर त्यानुसार पाव कप पाणी झाकणामध्ये ठेवलं आहे. एक चांगली वाफ बसली की झाकणातलं कोमट पाणी याच्यामध्ये घालू शकता. गवार निबर आहे का कोवळी त्यानुसार गवार शिजायला जो आहे तो कमी अधिक वेळ लागू शकतो. हे बघा, गवारशी चांगली शिजली की याच्यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घालायचा, म्हणजे भाजी छान मिळून येते. सगळं एकदा हलवून घेतलं आणि आपली गवार बटाट्याची झटपट अशी भाजी जी आहे ती तयार झाली. गवार जर का निवडून ठेवलेली असेल तर सकाळी ही भाजीसुद्धा अगदी पटकन होते, चवीलाही अगदी छान लागते. या चारही भाज्या तुम्हाला कशा वाटल्या आणि यापैकी कोणतं कॉम्बिनेशन तुम्हाला सगळ्यात जास्त आवडलं ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.